एका छोट्या शेतकऱ्याच्या घरातली गोष्ट आहे ही. त्याने दिवस रात्र घाम गाळून कांदा पिकवला, पण बाजारात नेल्यावर भाव मिळाला फक्त 50 पैसे किलो. तो शेतकरी रडला, कुटुंब अडचणीत आलं, पण शहरांना काहीच फरक पडत नव्हता. रेल्वे धावत होत्या, बाजार भरभराटले होते, ग्राहकांना स्वस्त कांदा मिळत होता आणि शेतकऱ्याचा घाम, शेतकऱ्याचे अश्रू कुणालाच जाणवत नव्हते. आणि त्यावेळी उभं राहिलं एक नाव, शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी. त्यांच्या एका निर्णयाने संपूर्ण देश हलला. रेल्वे थांबल्या, बाजार बंद झाले आणि पहिल्यांदाच शहरांनी शेतकऱ्याची खरी ताकद अनुभवली. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज 3 सप्टेंबर, शेतकऱ्यांचा आवाज बनलेले शरद जोशी यांची जयंती. आज आपण पाहणार आहोत विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या नजरेतून त्यांच्या विचारांची ताकद, त्यांनी केलेला लढा आणि त्याची आजची उपयुक्तता. शरद जोशी शिक्षणाने अर्थतज्ञ, नोकरीने परदेशी अधिकारी, पण मनाने मात्र शेतकरी. देशात परतल्यावर त्यांना जाणवलं, शेतकरी उत्पादन करतो, घाम गाळतो, पण बाजारात त्याला भाव मिळत नाही. हीच वेदना त्यांच्या आयुष्यभराच्या संघर्षाची बीज ठरली. त्यांनी उभी केली स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अखेर सुरू झाला शेतकऱ्यांच्या हक्काचा लढा. 1980चं दशक, कांद्याचे भाव कोसळले, शेतकरी रडत होता, पण शहरं मात्र गप्प होती. तेव्हा शरद जोशींनी ठरवलं, आवाज उठवायचाय. कांद्याने ट्रक शहरात जाणं थांबवलं, रस्ते रोखले, रेल्वे थांबवल्या. शेतकऱ्यांचा मुद्दा होता साधा, भाव मिळाला नाही तर माल बाजारात जाणार नाही. या आंदोलनाने संपूर्ण देश हादरला. पहिल्यांदा मुंबई, पुण्यासारख्या शहरांना जाणवलं, शेतकरी हा फक्त खेड्यात राहणारा नाहीये, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना देणारा कणा आहे. या आंदोलनातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय साध्य झालं, हा प्रश्न तुम्हालाही पडलाय ना? तर हो, शेतकऱ्यांचा प्रश्न राष्ट्रीय पातळीवर पोहोचला. सरकार आणि ग्राहकांना जाणवलं, शेतकरी नसेल तर बाजार थांबेल. भावाचा प्रश्न हा फक्त वैयक्तिक नाहीये, तर अर्थनीतीचा प्रश्न आहे. कांद्याच्या आंदोलनामुळे धोरणकर्त्यांना पहिल्यांदा कळलं, शेतकऱ्याला भाव नाकारून देशाची अर्थव्यवस्था अजिबात चालू शकत नाही. मग मित्रांनो, पण आजही परिस्थिती फारशी काही बदलली का? तर अजिबात नाही. कधी कांद्याचा भाव 1 रुपया किलो होतो, तर कधी कांद्याला भाव मिळत नाही, तर कधी शेतकरी माल रस्त्यावर फेकतो, कधी कांदा चाळीतच सडून जातो आणि कधी कधी कांदा भाव वाढतो. म्हणजे कांदा हा आपला सेलिब्रिटीपेक्षा अजिबात कमी नाहीये. सरकार निर्यात बंदी आणतं किंवा साठेबंदी करतं, कधी भाव कमी होतो, आयात वाढवली जाते, म्हणजे परिस्थिती काहीही असो, शेतकरी मारच खातो. आणि याच ठिकाणी शरद जोशींचे विचार अधिक स्पष्ट होता. शेतकऱ्याला MSP नको, तर मुक्त बाजारात स्वातंत्र्य हवं. शेतकऱ्याला कर्जमाफी नको, तर पिकाला न्याय भाव हवा. आणि शेतकरी हा फक्त उत्पादक नाहीये, तर तो जागतिक बाजाराशी स्पर्धा करू शकणारा एक उत्पादक आहे.
प्रश्न फक्त कांद्या भावाचा अजिबात नाहीये मित्रांनो, तो आहे धोरणांचा. उद्योगपतींच्या मालाला सरकार बंधन घालत नाही असं म्हटलं जातं, पण शेतमालावर मात्र साठेबंदी, निर्यात बंदी, दर नियंत्रण असं सगळं लागू होतं. ग्राहकांच्या हातात जाणाऱ्या अंतिम दरावर शेतकऱ्याचा काहीही अधिकार नाहीये. शरद जोशींचा ठाम संदेश होता, बाजार मोकळा करा, शेतकऱ्याला दयेवर जगवू नका, त्याला स्पर्धेचं मैदान द्या, तो सक्षम आहे. पण आज आपण काय बघतोय तर आज जागतिक स्तरावर शेतकरी थेट ग्राहकांशी जोडतो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर माल विकतो, पण आपल्या इथं शेतकरी अजूनही दलाल, निर्यात आयात बंदी आणि सरकारी हस्तक्षेपाच्या चक्रात अडकलेला आहे. आणि म्हणूनच शरद जोशींचा विचार आजही तेवढाच महत्वाचा आहे. मित्रांनो, ही गोष्ट फक्त एका कांद्याची नाहीये हो, ही गोष्ट आहे शेतकऱ्याच्या न्यायाची, शेतकऱ्याच्या हक्काची. शरद जोशींनी शेतकऱ्याला दिलेला मुख्य धडा, शेतकऱ्याला दया नको तर न्याय हवा, कांद्याला बंदी नव्हे तर बाजार हवा. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण स्वतःला विचारूया, आपण शेतकरी प्रश्न फक्त आंदोलनापुरता ठेवत आहोत का, की तो थेट धोरण निर्मितीपर्यंत नेत आहोत? कांदा शेतकरी हा आजही शरद जोशींच्या विचारांचा जिवंत पुरावा आहे, कारण भाव नसेल तर उत्पादनाला अर्थ नाही. आज आपण सगळे मिळून शरद जोशींना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांचा विचार जिवंत ठेवणं हीच खरी आपली जयंती ठरणार आहे. मित्रांनो, या आंदोलनाची संपूर्ण पार्श्वभूमी आणि थरारक किस्से जर तुम्हालाही जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये यस लिहायला नक्की विसरू नका. तुमच्यासाठी सविस्तर माहिती नवीन व्हिडिओत नक्कीच घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.